पिंके, कुठे चाललीस तू? पिक पिकनिक कोणासोबत?
अगं मम्मी, मी राणीसोबत चालली पिकनिकला.
त्या राणीसोबत? नको नको जाऊ तू. नाही, मी तुला परवानगी देत नाही आहे ना. अरे मला तुला विचारायचं आहे, रिझल्ट कधी आहे? रिझल्ट बापरे, इतक्या लवकर रिझल्ट आहे. तुला लाज नाही वाटत का पिंके? कशी तू पिकनिकला चालली? आणि ते कपडे पाहू दे तुझी बॅग काय आहे याच्यामध्ये. नको, मी तुला टिफिन बनवून देईन. ते बाहेरचे नूडल्स वगैरे काही खायचं नाही, पास्ता मॅगी नूडल्स काही खायचं नाही. आणि ते माझ्याप्रमाणे जे मी म्हणेल तेच कपडे भर. हे काढ, हे पूर्ण काढ, याच्यातलं नको मला, काहीच नको पाहिजे पिंके. तू हे काय भरलं इथे याच्यामध्ये? हे काय आहे तुझं? हे हे काय आहे? का मेकअप किट घेऊन जाणार आहे का तिथं? पागल. सरक ना पिंके, आरशी जवळ का उघडून राहिली हो तिकडं? मी तुला कितीदा विचारून राहिली सांग बरं, तुला कितीदा विचारलं रिझल्ट कधी आहे? तू रिझल्ट तर सोडते आणि हे पिकनिक जातो ना, इथं जातो ना, तिथं जातो. अरे मेन मुद्द्यावर ये ना. मी सांगते पिंके तुला, रिझल्ट मला रिझल्ट कमीच नाही पाहिजे. तर रीमा सीमापेक्षा रिझल्ट मला छान पाहिजे. तुला सांगून देते पिंके, मी मी तुला माफ नाही. तुला का कमी केली होती ग तूच सांग आता. मी तुला काय कमी केली होती? हा, तुझ्या पप्पांनी कोणतं कमी कमी केलं का सांग. हा, छान छान लाईटी सुरू राहिल्या रात्रभर, सगळं सुरू राहिलं, बिल नाही आलं का? पंखा सुरू, हे सुरू, ते सुरू, सगळं फॅसिलिटी भेटल्या तुला. काय कमी झालं तुला? अभ्यास करायला मी तेव्हाच सांगितलं होतं मला, तू काहीही कर पण रिझल्ट मायनस नाही पाहिजे. का बरं तू आता काहून घाबरून राहिली रिझल्टच्या वेळेस? तुला आधीच सांगितलं होतं ना मी एक्झामच्या वेळेस व्यवस्थित अभ्यास कर म्हणून. फक्त दोन दिवस रिझल्ट आहे पिंके. हा, काय येणार आहे? तू नापास होशील. पप्पा कुठं, बेल्ट कुठं आहे म्हणशील, नापास म्हणशील. तू आधीच सांगितलं होतं ना तुला. तू तर म्हणे पेपर चांगले केले म्हणून काय होणार नाही म्हणून. आता वेळेवर कशी तू नापास? आमच्या खानदानीमध्ये कोणी नापास होण्याचा डाग नाही लागला. तू कशाला नापास होशील सांग तू आता. तू नापासचं नावच नको घेऊ पिंके. तू जर नापास झाली ना, ठीक आहे, मी सर्वांना फोन करून देते तुला. शिवणकाम पार्लर पार्लरवालीकडे सांगते तुला आवश्यकता आहेत म्हणे पोरींची, तिच्याकडे. नाही, तू आत्ताच जा, मी तुला शिकवणारच नाही नंतर. कशाची विचार करते तू नंतर शिकवणार? तू तू आत्ताच म्हटली पिंके गॅरंटी नाही आहे म्हणून. मी तुझ हो मी तुझं बुकिंग करून देते ना, आत्ताच करून देते ना बुकिंग.
याचाच अर्थ पिंके, मी तुझ्यासाठी रात्रभर जागलो, तू तू अभ्यास करते म्हणून मी झोपली नाही आणि तू माझी सगळी मेहनत आता व्यर्थ केली. पिंके, तुला खरंच सांगून देते मी, आम्ही जेव्हा शिकलो ना तेव्हा दप्तर पाठीमागे घ्यायचं आणि दहा दहा किलोमीटर पर्यंत पायी जाऊन इतके पर्सेंटेज, इतके मार्क्स घेतले. आणि तुला हे सगळं लाईटी, फॅन सगळं लावून जिकडे तिकडे उजेड, इथं लाईट लावावं, तुझ्या पप्पाला सांगितलं तिथं लाईट लावा की तिला अंधार नाही दिसला पाहिजे म्हणून अभ्यास करायला. आणि तू सगळं वेळेवर सांगते आता रिझल्ट बरोबर नाही लागणार म्हणून. काय काय आहे हे पिंके? माझ्याकडे का पाहून राहिलीस अशी? पिंके, ज्या दिवशी रिझल्ट लागला ना त्या दिवशी बघ, मला कालिकेचे रूप धारण करायला दोन मिनिटं सुद्धा लागणार नाही. आणि त्या लक्ष्मीच्या पोरीपेक्षा मला पाच टक्क्यांनी जास्तच पाहिजे. नाही, तू काय कर, पाहिजे म्हणजे पाहिजे. तू आणि तुझा रिझल्ट मला दोन्ही व्यवस्थित पाहिजे, नाहीतर तू आउट. आताच आउट हो.